लोकसभा निवडणुका जवळ येत असताना पोलीस प्रशासनाकडून देखील खबरदारी घेतली जात आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर कॅमेऱ्याची करडी नजर असली तरी येणाऱ्या निवडणुका शांततेत व्हाव्या यासाठी पोलीस प्रशासनाकडून देखील आतापासूनच जिल्ह्यातील संवेदनशील असलेल्या बूथ तथा ज्या ठिकाणी मतदान होणार आहे अशा संवेदनशील मतदान केंद्राच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी भेटी दिल्या आहेत. वसमत तालुक्यातील किनोळा, औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर, जवळा बाजार, लोहारा आदी ठिकाणी पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी भेटी दिल्या आहेत. हिंगोली ते कनेरगाव नाका मार्गावर माळहिवरा शिवारात भरधाव पिकअप वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिल्याने झालेल्या अपघातात 4 ठार तर 4 जण जखमी झाल्याची घटना आज शनिवार रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मयत व जखमी हिंगोली तालुक्यातील शिरसम येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींवर हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हिंगोली तालुक्यातील शिरसम येथील भाविक दर शनिवारी शिरसम येथून माळहिवरा फाट्यावर असलेल्या हनुमान मंदिरात दर्शनासाठी येतात. नेहमीप्रमाणे हे भाविक आज पहाटेच शिरसम येथून माळहिवरा येथे पायी निघाले होते. सर्व भाविक माळहिवरा शिवारात आले असताना हिंगोलीकडून अमरावतीकडे भाजीपाल्याचे रिकामे कॅरेट घेऊन जाणाऱ्या पिकअप वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिली. या अपघातात शिरसम येथील रहिवासी असलेले 4 जण ठार झाले असून जखमी 4 जणांवर हिंगोली येथे उपचार सुरू आहेत. शरद पवार गटाच्या पक्षचिन्हाचे हिंगोलीत स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाणांनी फुंकली तुतारी. तुतारी फुंकून यावेळी चिन्हाचे स्वागत करण्यात आले. शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस असे चिन्ह मिळाले आहे. शनिवारी चिन्हाचे रायगड किल्ल्यावर अनावरण करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने हिंगोलीत शरद पवार गटाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तुतारी या पक्षचिन्हाचे स्वागत केले. हिंगोली सेनगाव राज्य रस्त्यावरील नरसी नामदेव या ठिकाणी सकल मराठा बांधवांच्या वतीने दिनांक 24 फेब्रुवारी रोजी 2 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आरक्षणाच्या मागणीसाठी राज्यभरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. राज्य सरकारने विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण घोषित केले आहे. मात्र हे आरक्षण मराठा समाजाला मान्य नसून सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करण्याची मागणी सरकारकडे लावून धरली असून मागणी मान्य करण्यासाठी सध्या ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. वसमत तालुक्यातील गिरगाव येथील गिरगाव पत्रकार संघाच्या वतीने आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता गिरगाव येथील हुतात्मा बहिर्जी विद्यालयात दर्पण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गिरगाव पत्रकार संघाच्या वतीने अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तीला दर्पण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये या वर्षीचा समाजभूषण दर्पण पुरस्कार तथा सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य विभागात आदी विविध विभागातील मान्यवरांना हा पुरस्कार देण्यात आलाय. सेनगाव तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने गोरेगाव या ठिकाणी कनेरगाव नाका ते येलदरी जिंतूर महामार्गावर मराठा आरक्षणासाठी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.
औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर येथील बसस्थानकावर वसमत औंढा नागनाथ या राज्य महामार्गावर सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आरक्षणाविषयी विविध घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. औंढा नागनाथ तालुक्यातील येळगाव सर्कलमधील धारखेडा फाटा या ठिकाणी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार रास्ता रोको करण्यात आला आहे. यावेळी मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.